नमस्कार बालमित्रांनो, मी ज्योती दीपक बेलवले, जिल्हा परिषद शाळा केवणी दिवे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. आज आपण इयत्ता सहावीतील इतिहासांच्या साधनांमधील लिखित साधनांबद्दल माहिती घेऊयात. अश्मयुगातील माणसाने त्याच्या जीवनातील अनेक प्रसंग व भावना चित्रातून व्यक्त केल्या आहेत. आजपासून जवळजवळ 5000 वर्षांपूर्वी माणसाने लिहिण्याची कला अवगत केली. सुरुवातीच्या काळात माणूस खापरे, कच्च्या विटा, झाडांची सालं, भुर्जपत्र, भुर्जपत्रे म्हणजे भुर्ज वृक्षांच्या खोडाच्या सालावर लिहिलेली माहिती. ही वृक्षे काश्मीरमध्ये आढळतात. चर्मपत्रे, चर्मपत्रे म्हणजे शेळी व मेंढींच्या कातड्यांवर केलेले लेखन होय. यांसारख्या साहित्यांचा वापर लिहिण्यासाठी केला जाई. अशा प्रकारच्या साहित्यावरील मजकूर एखाद्या अणकुचीदार साधनाने कोरलेला असे. याद्वारे आपणास ऐतिहासिक माहिती समजते. जसजसे मानवाचे अनुभव व ज्ञान वाढत गेले तसतसे त्याने विविध पद्धतीने लेखन केले. यात हडप्पा लिपीतील लेखाद्वारे आपणास हडप्पा संस्कृतीची ओळख होण्यास मदत होते. मेसोपोटेमियातील इष्टिका लेखाने प्राचीन इतिहासावर प्रकाश टाकता येतो. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडांवर कोरून ठेवली आहेत, त्यांनाच आपण शिलालेख म्हणतो. तसेच काही राजांनी ही माहिती तांब्याच्या पत्र्यावर कोरली आहे, त्यांनाच आपण ताम्रपट म्हणतो. वेदवाङ्मय व त्यानंतर लिहिले गेलेले साहित्य प्राचीन भारतातील इतिहासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. यामध्ये ब्राह्मणके, उपनिषदे, आरण्यके, रामायण, महाभारत, जैन व बौद्ध ग्रंथ इत्यादीच्या हस्तलिखित पोथ्यांचा समावेश होतो. लिखित साधनांमध्ये प्रामुख्याने सामाजिक ग्रंथ, नाटके, काव्य यांचा देखील समावेश होतो. दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात फहियान या चिनी प्रवाशाने लिहिलेले प्रवासवर्णन तसेच हर्षवर्धनाच्या काळातील चिनी बौद्ध भिक्खू युआन शांग यांसारख्या परकीय प्रवाशांच्या प्रवासवर्णनांमुळे प्राचीन इतिहास कळतो. व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ व कोरीव लेख देखील इतिहासाचे महत्त्वाचे लिखित साधने आहेत. या सर्व लिखित साधनांचे इतिहासातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. धन्यवाद.